माजी नगरसेविका दीपाली भगत आणि शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख उमेश अशोक भगत यांच्या आयोजनाखाली धर्मवीर आनंद दिघे हृदयरोग व मूत्रविकार उपचार केंद्र, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलचे मेडिकल कॅम्प हेड प्रमोद सासे आणि चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट ब्लड सेंटरचे इन्चार्ज ब्लड बँक बिजॉय मिथाय यांच्या नियोजनाखाली रक्तदान शिबिर आणि निःशुल्क आरोग्य शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर वीस वर्षांपासून दिवा शहरमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगरसेविका दीपाली भगत आणि शिवसेना विभाग प्रमुख उमेश भगत हे एकनिष्ठतेने राबवत आहेत. हे शिबिर रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिवा पूर्व आकांक्षा हॉलमध्ये राबवण्यात आले. सालाबादप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी स्वेच्छेने रक्तदान केले. या शिबिराला माजी नगरसेवक अमर पाटील, दीपक जाधव तसेच शिवसेना दिवा शहर उपशहर प्रमुख गणेश मुंडे, शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी, विभाग प्रमुख भालचंद्र भगत, सचिन चौबे, निलेश पाटील, उपविभाग प्रमुख सूर्यकांत कदम, विनोद पाटील, कपिल रोडे, शाखा प्रमुख संतोष पेंढारी, सतीश निकम, अनिल मोरे, मयूर भगत, उपशाखा प्रमुख नरेंद्र पाटील, प्रदीप जयस्वाल, सुभाष गजरे, रोशन भगत, शिवसेना महिला शाखा संघटिका अधिकारी विशाखा इंदुलकर, प्राध्यापक रश्मी भगत, निलेश कापडणे, सावित्रीबाई महिला बचत गट अध्यक्षा चेतना सूर्यकांत कदम, रेश्मा नरेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी कार्यालयीन व्यवस्थापक सागर पवार, सेजल चिंदरकर, श्रीकांत जाधव, भावेश कदम, राजेंद्र नलावडे, संतोष कदम, ऋषिकेश डाफळे, हिमांशू कदम, विशाल पवार, राकेश चव्हाण, अवधूत पाटील, निलेश पाटणे, संदीप बेलुमे, माय मायप्पा पवार, राजेश उतेकर, परी उमेश भगत, अनिल शिंदे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.